नमस्कार, स्वागत आहे तुमचं Neha's Marathiमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे स्मार्ट गृहिणींसाठी 51 स्मार्ट किचन टिप्स. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, आठवड्यातून किमान एकदा फ्रीजमधून नको असलेल्या गोष्टी बाहेर काढाव्या आणि फ्रीज स्वच्छ करावे. यामुळे फ्रीजमध्ये वास येत नाही. टिप नंबर 2, कोणताही पदार्थ चवदार होण्यासाठी कांद्याचा वापर जास्त करावा. टिप नंबर 3, आपल्या घराजवळून जर थोड्याच अंतरावर भाजी मार्केट असेल तर शक्यतो आठवडाभराच्या भाज्या एकदाच आणून ठेवण्यापेक्षा 1-2 दिवसांनी रोज फ्रेश भाजी आणावी, कारण फ्रेश भाजी चवीला छान लागते तसेच शिजायला देखील कमी वेळ लागतो. त्याउलट भाजी जर फ्रेश नसेल तर थोडीशी चवीला कमी चविष्ट लागते आणि शिजायला वेळ जास्त लागतो. टिप नंबर 4, कोणताही मसाला बनवताना खोबऱ्याचा वापर जास्त करत असाल तर खोबऱ्याच्या बारीक काप करून घालण्यापेक्षा खोबरे किसून घालावे. यामुळे मिक्सरचे भांडे पुन्हा पुन्हा खराब होत नाही. टिप नंबर 5, गुळाची दशमी अधिक टेस्टी लागण्यासाठी त्यात खसखस आणि तीळ हलकी भाजून पावडर करून घालावी, दशमीची चव अधिक वाढते. टिप नंबर 6, पनीर बनवताना त्यात लिंबाचा रस किंवा सायट्रिक पावडर कमी प्रमाणात घालावे, नाहीतर पनीरला लिंबाचा वास येतो आणि चव देखील बदलते. टिप नंबर 7, मूग भजी कुरकुरीत होण्यासाठी भजीच्या बॅटरमध्ये 2 ते 3 चमचे गरम तेल घालावे. भजी अगदी कुरकुरीत आणि चविष्ट होते. टिप नंबर 8, रताळू विकत घेताना शक्यतो गडद रंगाचे घ्यावेत, म्हणजे ते खायला खूप गोड लागतात, तसेच त्यांना शिरा देखील कमी असतात. त्याउलट जर फिकट रंगाचे रताळू खायला फारसे गोड व चविष्ट लागत नाही आणि त्यांच्यावर शिरा देखील जास्त प्रमाणात असतात. टिप नंबर 9, बटाटे किंवा रताळू वाफवताना डायरेक्ट पाण्यामध्ये न वाफवता चाळणीमध्ये किंवा कुकरमध्ये तळाशी पाणी घालून डबा ठेवून त्यामध्ये पाणी न घालता वाफवावेत, म्हणजे रताळू बटाट्यांना चव छान येते, तसेच त्यांच्यामध्ये पाणी देखील जात नाही. टिप नंबर 10, पराठ्यांमध्ये कसुरी मेथी आणि थोडी तीळ जाडसर वाटून घातल्यास पराठे अधिक चविष्ट होतात. टिप नंबर 11, पुरणपोळी बनवण्यासाठी पुरणाचे सारण गरम असते तोपर्यंत चाळणीत बारीक करून घ्यावे, म्हणजे बारीक करायला वेळ लागत नाही. पण सारण जर थंड झाले तर ते घट्ट होते आणि व्यवस्थित बारीक देखील होत नाही. टिप नंबर 12, सोयाबीनची मसाल्याची भाजी बनवताना सोयाबीन मीठ लावून तेलात तळून घ्यावेत आणि मग नंतर भाजी बनवावी. त्याने सोयाबीन अडणी लागत नाही आणि भाजीला खूप छान चव येते. टिप नंबर 13, मंचुरियनला छान लालसर कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडरचा वापर करावा. टिप नंबर 14, मक्याचे पॉपकॉर्न बनवताना पॉपकॉर्न छान यावेत म्हणून मक्याचे दाणे पूर्णतः सुकलेले किंवा कोरडे असले पाहिजे, वातड असायला नको. टिप नंबर 15, बासुंदीमध्ये कस्टर्ड पावडर घातल्याने देखील बासुंदी लवकर दाटसर होते आणि चवीला देखील अप्रतिम लागते. टिप नंबर 16, परफेक्ट व्हेज मंचुरियन बनवण्यासाठी कोबी किसून घालण्याऐवजी मिक्सरला बारीक वाटून घाला, मंचुरियन छान होते. टिप नंबर 17, लोखंडाची भांडी स्वयंपाकात वापरत असाल तर शक्यतो पातळ भाज्या बनवण्यासाठी लोखंडाची कढई वापरू नये, कारण त्यामुळे भाजीचा रंग काळपट होऊ शकतो. म्हणून लोखंडाची भांडी पोळी, भाकरी किंवा सुक्या भाज्या तसेच तडका देण्यासाठी वापरली पाहिजेत. टिप नंबर 18, मंचुरियन बनवताना वेगवेगळ्या प्रकारची शिमला मिरची वापरल्याने मंचुरियनला छान फ्लेवर येतो. टिप नंबर 19, कैरीच्या लोणच्याला जर हळद आणि मीठ लावून 1.5 दिवस पडू दिले तर कैरीमध्ये हळद आणि मीठ चांगले आतपर्यंत मुरते आणि लोणचे अधिक चविष्ट लागते. टिप नंबर 20, हिरव्या फळभाज्या किंवा पालेभाज्यांची सुकी भाजी बनवताना त्यामध्ये शक्यतो धनेपूड घालू नये, त्यामुळे भाजीचा कलर बदलतो आणि भाजी हिरवीगार दिसत नाही, जसे की गिलके, मेथी, पालक इत्यादी. टिप नंबर 21, सुटसुटीत बिर्याणी बनवण्यासाठी शक्यतो जुना बासमती तांदूळ वापरावा आणि तोही अख्खा असावा, तुकडे नसावेत, म्हणजे बिर्याणी छान मोकळी होते. टिप नंबर 22, पिठले बनवताना शक्यतो तव्यात बनवल्यास पिठल्याला एक वेगळीच चव येते. तसेच पिठले सहसा पातळ बनवावे, जास्त घट्ट बनवू नये, त्यामुळे ते खायला तितकेसे चविष्ट लागत नाही. टिप नंबर 23, बिर्याणी बनवताना त्यात खडे मसाले वापरू नये, कारण खडे मसाले दाताखाली आल्यावर त्यांची एक वेगळी चव लागते आणि काही जणांना हे आवडत नाही, म्हणून खडे मसाले बारीक पावडर करूनच वापरले पाहिजेत. टिप नंबर 24, पिठले बनवताना जास्त वेळ शिजू द्यावे, म्हणजे पिठल्याचा एक खमंग वास येतो आणि खायला देखील छान एकदम टेस्टी लागते. टिप नंबर 25, कुठलीही नवीन डिश बनवताना एकदा व्हिडिओ नक्की पाहावेत, म्हणजे आपली डिश अगदी परफेक्ट येते आणि आपल्याला एक अचूक अंदाजही येतो. तुम्हीही नेक्स्ट टाईम ही टिप्स नक्की ट्राय करून पहा. टिप नंबर 26, केव्हा केव्हा स्वयंपाकाची घाई असते आणि अशा वेळी टोमॅटो कांद्याची पेस्ट तयार नसते आणि ग्रेव्हीची भाजी बनवायची असेल तर अशा वेळी मिक्सरच्या भांड्यात थोडी भाजलेली हरभऱ्याची डाळ घ्यावी, त्यात थोडी कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि जे मसाले घालायचे असतील ते घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यावे. ती पेस्ट भाजीत घालावी, भाजी चवीला छान येते. टिप नंबर 27, शेवयांची खीर चविष्ट होण्यासाठी जेव्हा खीर शिजत येते तेव्हा त्यात 1 चमचा कस्टर्ड पावडर नॉर्मल टेम्परेचरच्या दुधात घोळून तो घोळ शेवयांच्या खीरमध्ये घातल्यास शेवयांचा खीरला एक वेगळीच आणि छान चव येते. टिप नंबर 28, मऊ आणि परफेक्ट इडली बनवण्यासाठी 3 वाटी तांदूळसाठी 1 वाटी उडीद डाळ असे प्रमाण घ्यावे. इडली मऊ आणि परफेक्ट होते. टिप नंबर 29, नेहमी एकाच चवीचे पराठे खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी पराठा बनवताना पराठा तव्यावर टाकल्यावर त्यावर थोडेसे साजूक तूप, थोडंसं लाल तिखट, थोडासा चाट मसाला आणि चिमूटभर मीठ टाकून दोघं बाजूने चांगले परतून शेकून घ्यावे. पराठ्याला एक वेगळी चव येते आणि सगळेच जण आवडीने खातात. टिप नंबर 30, इडलीसाठी डाळ तांदूळ वाटताना आधी डाळ वाटावी, मग नंतर तांदूळ वाटावे. म्हणजे मिक्सरच्या भांड्याच्या तळाशी डाळीचा चिकटपणा लागलेला असतो, तो तांदूळ वाटल्याने निघून जातो आणि भांडे धुवायला देखील फारसा वेळ लागत नाही. टिप नंबर 31, लहान मुलं जर रोज रोज चपाती खायला नको म्हणत असतील तर अशा वेळी मुलांना वेगळ्या पद्धतीने चपाती बनवून द्यावी. वेगळ्या पद्धतीने म्हणजे पोळी लाटून तव्यावर टाकल्यावर त्यावर एक चमचाभर तेल घालावे आणि थोडंसं मीठ भुरभुरावे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील तेल आणि मीठ भुरभुरून चपाती भाजून घ्यावी. मुलं चपाती आवडीने खातात, एकदा नक्की करून बघा. टिप नंबर 32, कोणत्याही महागड्या साड्या परत परत धुवू नये. अनेकदा घालून खरंच साडी खराब झालेली असेल तरच साडी धुवावी. जास्त धुतल्याने साड्या खराब होतात आणि साड्यांची शायनिंग देखील कमी होते. टिप नंबर 33, साड्या घेताना खूप गडद रंगाच्या घेऊ नये, कारण अशा साड्यांचा खूप कलर जातो आणि परत परत धुतल्याने अतिप्रमाणात कलर जाऊन साड्यांचा कलर फिक्कट दिसायला लागतो. टिप नंबर 34, घरात व्हीटर लावताना जर खाली लावत असाल तर शक्यतो बादली लाकडी पाटावर ठेवावी. तसेच व्हीटरसाठी स्टील किंवा लोखंडाची बादली वापरू नये आणि आपलं लक्ष असेल तेव्हाच व्हीटर लावावे. लहान मुलं जाणार नाहीत याची काळजी घ्यावी, कारण व्हीटरमुळे बऱ्याच जणांना आपला जीव गमवावा लागतो. टिप नंबर 35, साड्या व्यवस्थित प्रेस करून घडी करून प्रत्येक साडी वेगळ्या पिशवीमध्ये ठेवावी, म्हणजे साड्या कितीतरी वर्ष नव्या आणि फ्रेश दिसतात. टिप नंबर 36, तसेच साड्या आपल्याला सूट होईल अशाच कलरच्या घ्यावेत, म्हणजे त्यांचा योग्य वापर होतो. नाहीतर साड्या घेऊन फक्त कपाटच सांभाळतात आणि आपले पैसे देखील वाया जातात. टिप नंबर 37, आजकाल सगळीकडेच उपाशी पोटी पाणी प्यायचा ट्रेंड आहे, पण आपल्याला जर खरंच तहान असेल तरच सकाळी उपाशी पोटी पाणी प्यावे, नाहीतर मळमळ, उलटी, चक्कर आणि डोकेदुखी असा त्रास होऊ शकतो. विनाकारण तहान नसताना बळजबरीने पाणी पिऊ नये.
टीप नंबर 38, गॅस सिलेंडर जवळ देवघर ठेवू नये, नाहीतर गॅस चालू असतो आणि आपण देवाजवळ दिवा लावतो. अशा वेळेस गॅस आगीच्या संपर्कामध्ये येतो आणि ते धोकेदायक असते, म्हणून देवघर सिलेंडर जवळ ठेवणे टाळावे. टीप नंबर 39, शक्यतो जेवढा वेळ कार्यक्रम असेल तितकाच वेळ महाग साड्या घालाव्यात आणि लगेच काढून व्यवस्थित घडी करून ठेवून द्याव्यात, म्हणजे साड्यांचा जास्त वापर होत नाही आणि बऱ्याच दिवस साड्या अगदी नव्यासारख्या राहतात. टीप नंबर 40, कोणताही पदार्थ शिजवून झाल्यावर कुकरची पूर्ण वाफ निघण्याआधीच कुकरचे झाकण उघडू नये. बळजबरीने कुकरचे झाकण उघडण्याचा प्रयत्न केल्यास कुकरचे झाकण उठू शकते आणि कुकर उठू शकतो. टीप नंबर 41, तसेच शक्यतो लोकल कंपनीचा कुकर घेण्याऐवजी ब्रँडेड कंपनीचा कुकर घ्यावा, म्हणजे ब्रँडेड कंपनीचे कुकर सेफ असतात. टीप नंबर 42, किराणा भरताना शक्यतो महिन्याचा किराणा एकदाच भरावा, म्हणजे काही वस्तूंवर डिस्काउंट असतो आणि त्यामुळे आपले पैसे देखील वाचतात. टीप नंबर 43, आपले डोळे नेहमी निरोगी राहण्यासाठी आणि त्यांचे तेज कायम राहण्यासाठी गाजर, हिरव्या पालेभाज्या, सफरचंद आणि आवळा यांचे सेवन नियमित करावे, त्यामुळे डोळे नेहमी निरोगी राहतील. टीप नंबर 44, शरीरातील चरबी आणि वजन कमी करण्यासाठी सॅलडचा खाण्यामध्ये भरपूर वापर करावा, त्यामुळे शरीरातील जास्तीची चरबी कमी होते. टीप नंबर 45, कुकर फाटू नये म्हणून कुकरच्या झाकणाची रिंग दर 3 महिन्यांनी बदलत राहावी. काही वेळा रिंग खराब झाल्याने देखील कुकर उठू शकतो. टीप नंबर 46, थंडीच्या दिवसात शरीरात जास्त प्रमाणात कोरडेपणा वाढतो, म्हणून आठवड्यातून किमान 2 ते 3 दिवस खोबऱ्याच्या तेलाने मालिश करून अंघोळ केल्याने शरीरातील कोरडेपणा कमी होतो. टीप नंबर 47, अंडी उकडताना पाण्यात चिमूटभर मीठ टाकले तर अंडी पाण्यामध्ये फुटत नाहीत. टीप नंबर 48, पुरणपोळी चविष्ट आणि खमंग होण्यासाठी त्यामध्ये वेलची आणि सुंठ पावडर पुरण बारीक करून झाल्यावर शेवटी घालावे. टीप नंबर 49, परफेक्ट पुरणपोळी यावी म्हणून पुरणाचा गोळा हा कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडा मोठा असावा, म्हणजे पुरणपोळीला एकसारखे लागते. टीप नंबर 50, मटार वर्षभर साठवून ठेवण्यासाठी कढईमध्ये किंवा पातेल्यात पाणी गरम करून त्यामध्ये 2 चमचे साखर, 1 चमचे मीठ घालून मटार 1 ते 2 मिनिटे उकळून घ्यावे. त्यानंतर गरम पाण्यातून मटार काढून थंड पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटे ठेवावे आणि एक दिवस छान वाळवून घ्यावे. त्यानंतर ते मटार फ्रीजमध्ये स्टीलच्या डब्यात आपण वर्षभर साठवू शकतो. फक्त प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यात साठवू नये, त्यामुळे प्लास्टिकचे बारीक कण मटारमध्ये मिसळले जातील आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. टीप नंबर 51, पुरणपोळीची कणिक मळताना पिठामध्ये चवीपुरते मीठ, चमचाभर तेल आणि चिमूटभर हळद घालून कणिक छान सैलसर मळून 2 तास झाकून ठेवावी. त्यामुळे कणिक छान लवचिक बनते आणि पोळ्या देखील फाटत नाहीत. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.